नमस्कार. तर राज्यात जे आहे कधी पाऊस पडणार, जोरदार पावसाची शक्यता कधी आहे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सर्वांनी जे आहे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे दिनांक अकरा आणि बारा तारखेला राज्यात पाऊस आहे. होय, राज्यात शंभर टक्के पाऊस पडणार आहे. आता हा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यात आहे ते जिल्हे बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस सुरुवात होणार आहे नागपूरमधून. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली यानंतर विदर्भातील बऱ्याचशा भागात जे हा पाऊस पडणार आहे याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. आता हा पाऊस जो आहे हा पाऊस येणार आहे. हा इकडं जर बघितलं तर जे आहे पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या किनारपट्टीकडून जे आहे हा पाऊस सरकत सरकत महाराष्ट्रात येणार आणि महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे जे आहे हा पाऊस बारा अकरा तारखेच्या दरम्यान पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा या ठिकाणी पडणार असल्याची नोंद या ठिकाणी आहे. पाऊस शंभर टक्के पडणार आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.